हाय फ्रेंड, कशा आहात? सर्वांचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. बघा, आपण आता उन्हाळ्यामधलं वाळवण रेसिपी म्हणजे शाबूची सांडगी म्हणा किंवा पापड म्हणा आता दाखवणार आहे तुम्हाला. किती छान बघा कलरफुल असं मस्त झालेत. आता मी इथं दोन बटाटे घेतलेत आणि असं खाऊन घ्यायचं आहे त्याला व्यवस्थित, म्हणजे वरचं साल काढून घ्यायचं आहे सगळं छान असं मस्त. उन्हाळ्यात आता सगळीजण आता उन्हाळ्याची कामं करायला चालूच केलं असतील प्रत्येकांच्या घरी. हे असं सगळं व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आपल्याला दोन्ही बटाट्यांचं आणि हे पाण्यात ठेवायचं आहे आपल्याला, जेणेकरून ते काळं पडू नये म्हणून. आता हे बघा, असं साचा असतो त्याच्यावर आपल्याला असं खिसून घ्यायचं आहे छान असं. दोन्ही बटाटे व्यवस्थित खिसून घ्यायचे आहेत आपल्याला बघा. आणि इकडं मी शाबू भिजत घातले, ऑलरेडी माझी करून झाले वाळवण, पण तो व्हिडिओ दाखवायचाच राहिला म्हणून मी खास तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून थोडेसे शाबू भिजत घातलेत. हे बघा, आता आपले बटाटे असे खिसून झालेत छान असं मस्त आणि पाच ते सहा वेळा मी स्वच्छ पाण्याने धुवूनसुद्धा घेतलेत. हे बघा, एक पावशेरला जास्त होईल असं इतकं शाबू मी भिजत घातले बाऊलमध्ये. बघा किती छान मस्त भिजलेत रात्रभर छान असं. आता एका पातेल्यामध्ये मी पाणी ठेवले, साडेतीन ग्लास पाणी घातले, छान उकळी आली त्याला. आता ह्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे चवीनुसार, जास्त टाकायचं नाही आहे, नाहीतर मीठ खूप होईल शाबूच्या सांडगे म्हणा किंवा कुरडया म्हणा किंवा पापड म्हणा. आणि त्यामध्ये आता जिरं टाकून घेतले चवीनुसार. आता आपल्याला सगळा शाबू सुट्टा करून घ्यायचा आहे व्यवस्थित ते आणि ह्या पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे. बघा, हे आता सगळं सुट्टा करून घेतलेत मी शाबू आणि व्यवस्थित सगळं पाण्यात घालून घ्यायचं आहे ते. बघा, पा जिरं घातल्यामुळं पाण्याचा थोडासा रंग बदलला आहे. आणि इथं आता आपल्याला खिसून घेतलेले बटाटे घालायचे, छान असं व्यवस्थित खिसून घेतलेले आपण आणि स्वच्छ धुवून घेतले. तर हे सगळं मिक्स करायचं आहे आपल्याला आणि जोपर्यंत त्याला दाटसरपणा येत नाही, पाण्याचा मॉइश्चर कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला असं हलवत राहायचं आहे आणि शिजवून घ्यायचं आहे छान असं. जर आपल्याला पाणी कमी वाटत असेल तर साईडला आपण परत दुसरं पाणी गरम करायला ठेवू शकतो. हे बघा, असं उकळी यायला चालू होतं, छान शिजायला चालू होतं हे असंच. आणि ही पटकन होऊन जाते रेसिपी, जास्त वेळ लागत नाही याला शाबूच्या कुरड्या करायला. आणि हे खास करून उपवासासाठी केलं जातं असं. हे बघा, आता ह्याला थोडासा दाटसरपणा यायला लागला आहे, पण अजून दाटसरपणा यायला पाहिजे, अजून त्यात पाण्याचं प्रमाण थोडं आहे. शाबू आणि बटाटा फक्त एवढंच असं राहिलं पाहिजे ते, खूप जास्त पातळ घातलं तर व्यवस्थित उठणार नाहीत आपल्या कुरड्या.
मग हे असं अधूनमधून हलवत राहायचं जेणेकरून ते खाली लागलं नाही गेलं पाहिजे. हे बघा आता आपलं छान तयार झालं असं. आता ह्यात मी फूड कलर घालते, ॲपल कलर आहे तो आणि हे ग्रीन कलर आहे. एकदम थोडासाच घालायचा, नाहीतर खूप जास्त डार्क होईल ते. मी असं ॲपल कलर, ग्रीन कलर आणि असं नॉर्मली आपलं तसंच आहे ठेवलं ते पांढरं. मग आता हे आपलं हे हलवून घ्यायचं असं सगळा रंग एकजीव झाला पाहिजे त्यामध्ये. मी तीन भांड्यामध्ये काढून घेतले असं वेगवेगळे तीन कलरचं कलरफुल मुलांना खूप आवडतात खायला म्हणून. आणि हे बघा असं आपलं जिऱ्याचा कलर आलेला आहे. बघा किती छान मस्त दिसतोय रंग, असं बघूनच खायची इच्छा होते. आता हे आपण टेरेसवर वाळवण घालायचं. आपल्याकडं जर प्लास्टिक असेल तर आपण प्लास्टिकवर घालू शकतो किंवा साडी किंवा ओढणी असेल तर ती ओली करून छान अशी पिळून घ्यायची आणि मग अंथरून त्याच्यावर हे असं घालायचं. आणि काय होतं, साडीवर किंवा ओढणीवर घातलं की वाळल्यानंतर निघताना खूप त्रास होतो, निघत नाही लवकर. त्यापेक्षा सगळ्यात बेस्ट वे आपलं असं प्लॅस्टिकवर घालायचं. बघा आता मी व्यवस्थित घालून घेतले, रेड कलर झाला आहे आणि आपला व्हाईट कलर पण झाला आहे. आता ग्रीन कलर घालून घेते मी. ऊन खूप लागत होतं त्यामुळे कॅमेरा कसा लागला आहे ते समजत नव्हता मला, तरी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे मी तुम्हाला. हे बघा असं दोन दिवस छान असं वाळवून घ्यायचं आहे आपल्याला, कडक असं उन्हामध्ये, म्हणजे छान तळल्यानंतर फुलतील ते मस्त असं, कच्चं राहता कामा नये. बघा हे किती छान दिसतं असं रंगीबेरंगी असं मुलांना तर खूपच आवडतं रंगीत गोष्टी म्हटलं तर. खाण्याचा पदार्थ जर रंगीत असेल तर मुलांना खूप आवडतो. बघा हे दोन दिवसाच्या वाळवणीनंतर ना खूप छान असे वाळलेले आहेत, कडक झालेले आहेत ते एकदम. आणि जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशाच रोज नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी आणत जाईन. आणि रेसिपी कशी वाटली तेही नक्की कमेंटमध्ये सांगा मला. बघा आता इथं मी तेल गरम करून घेतले, जरा तेल जास्तच कडक झाला. असं छान फुलतात ते मस्त आणि एकदम खुसखुशीत होतात. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि जर रेसिपी आवडली तर नक्की सांगा मला कशी झाली ती. बघा अशा जर कुरडई केला तर मुलं एकही शिल्लक ठेवणार नाहीत. हे बघा रेड कलर कसला भारी कलर आला आहे तो ॲपलचा, मस्तच दिसत होते. बघा किती छान असं खुसखुशीत झाले. बघा मी तुम्हाला ठेवून दाखवते प्रत्येक रंगाचं, खूपच छान असं भन्नाट होता ते. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि एकदम सोपी रेसिपी आहे. आणि thank you video बघितल्याबद्दल.